नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवन मावळातील जवण गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता आणि काल्याचा कीर्तन चालू असताना स्वयंपाकी स्वयंपाक करत असताना काहींनी आमरस पिलं आणि उष्ट आमरस त्या भांड्यामध्ये टाकल्यामुळं यामुळं जे स्वयंपाकी आहेत त्यांनी त्याला सांगितलं की पाहुणे रावळे जेवायचे आहेत, उष्ट आमरस टाकू नको. यावरनं वाद पेटला आणि दोन गटामध्ये मारामारी झाली. तर प्रत्यक्षात
दोन गट नाही, गावाचा एक व्यक्ती विरुद्ध अख्खा गाव.
तर गावामध्ये
दोन गट नाही,
एकच माणूस.
गाव दोन एका व्यक्तीविरोधात गाव म्हणजे एका व्यक्तीने अखंड हरिनाम सप्ताह जो चालू होता यामध्ये खंड पाडलेला आहे.
हा गट नाही गावात, एक व्यक्ती विरुद्ध गाव.
काय झालं होतं नेमकं? तुम्ही स्वयंपाक करत होतात आणि काय प्रकार घडला?
स्वय स्वयंपाक सगळा झाला.
तुमचं नाव सांगा पहिलं.
चंद्रकांत बाबू गोंते. सगळा स्वयंपाक झाला. माझा मुलगा गावचा ठेवदार होता आणि स्वयंपाक झाल्यानंतर त्यांनी काय केलं, अर्धा ग्लास पेला आंबरसाचा आणि तो त्यात वापला वतला परत त्या मुलांनी. आणि मग नारायण सोपान भिकोले काय, आणि त्यांनी ते वतल्यानंतर मी त्याला म्हणलो, अरे तू असं काय केलं?
काय नाव त्या मुलाचं?
तर तो मला मग काय म्हणला, तुझ्या बापाच्या घरून आणलाय का? आणि मग ते माझ्या मुलग्याला कळल्यानंतर तो तिथं आला. मग त्याला उलट पालट बोलल्यानंतर मी काय तिकडे गेलो नाही गेलो नाही म्हणून एकाने धरला आणि एकाने वरून वार केले त्याच्यावर.
बर
त्याच्या एका भावाने धरला आणि एकाने वार केला.
मोठ्या भावाने धरला आणि बारख्याने वरून वार केलं. झेंड्याचं वंदन आहे तिथं खांब उभा केला, त्याच्यावर उभा राहून त्यांनी वरून मानव वार केलं त्याच्या डोक्यावर.
बर त्यानंतर तुम्ही दवाखान्यात ऍडमिट केलं काय आणि पोलिसामध्ये तुमची फिर्याद दिलेली आहे, काय गुन्हा दाखल झाला?
हो, गुन्हा दाखल म्हणजे तीनशे चोवीस दाखल झाला. आम्हाला तीनशे सात गुन्हा दाखल पाहिजे. जसं त्याच्यावर तीनशे सात होत नाही ना, मग तसं मी त्याचं डोकं फोडतो, त्याच्यावर नाही झाला तसं माझ्यावर पण नाही झाला पाहिजे. माझं हे म्हणणे, बाकीचं काय नाही. हा, नसन त्याच्यावर गुन्हाच तीनशे सात.
अ, काय सांगाल नेमका प्रकार? नाव काय?
सर, हा जो हा जो संतोष ज्ञानेश्वर बेकोले, हा जो प्रकार झाला हा अक्षरशः लज्जास्पद आहे. गावाचा अखंड हरिनाम सप्ताह चालू असताना त्या व्यक्तीची, जो कोण व्यक्ती आहे, आतापर्यंत त्याच्या तीन घटना झाल्या. शिवजयंतीमध्ये पण त्यांनी वाद केला. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी पालखीची, देवाची भैरवनाथाची पालखी गाव मिरवणुकीची चालली चालली होती, त्या ठिकाणी गोंते फॅमिली त्यांच्याशी त्यांनी वाद केला. आम्ही आपल्या गावामध्ये एकदा दोनदा समजून सांगून तो प्रयत्न करून त्या ठिकाणी थांबवला. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्याचं काम ते घर करतं आणि आज काल तर असा प्रकार झाला की त्यांनी जीवे मारून टाकण्याचा प्रयत्नच केला आणि तो पेशंट त्या ठिकाणी आयसीयू मध्ये आताही तुम्ही पत्रकार जाऊन पाहू शकता, ज्याची पूर्ण रक्ताने कपडे भरलेत त्या माणसावरती फक्त किरकोळ जखमेचा तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल करून ज्यांना काहीच लागलं नाही ते हॉस्पिटलला अशीच मजा घेत याची हवा खात पडलेत आणि त्या ठिकाणी ते आरोपी या ठिकाणी आणलेले नाहीत. आमची सर्व ग्रामस्थांची एकच मागणी आहे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून तीनशे सात हा गुन्हा दाखल करावा आणि गावचा पूर्ण झालेला जो यांनी व्यत्यय आणलेला उरसाचा पूर्ण खर्च आहे तो त्या फॅमिलीने गावाला भरून द्यावा आणि भारुडही झालं नाही त्या भारुडाचे पैसे गावाला विनाकारण भरून द्यावा लागलेत. त्याच्यामुळं गुन्हा दाखल होऊन आम्हाला लोकांना न्याय भेटावा या उद्देशाने जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ एकही या ठिकाणाहून हलणार नाही.
काय हॉस्पिटलचं काय नेमकं हॉस्पिटलमध्ये जखमी उपचार घेतोय, काय कसा अ, प्रकृती आहे त्या जखमीची?
साहेब, विकास हा भाऊ आहे माझा आणि सगळेजण आम्ही गोळ्यामेळ्याने सगळे काम करत होतो गावात. गावात पाहुणे रावणे येणारे असेल, आमच्या बहिणी येणारे असेल, सगळ्यांनाच चांगला उत्साह होता, सगळा हे चांगलं चाललेलं होतं. पण एक व्यक्ती गावात येते आणि गावाच्या सगळ्या कार्यक्रमावर जर अ, पाणी फिरत असेल तर ते गाव कधी सहन करणार नाही. हॉस्पिटलचा जर प्रकार सांगायचा असेल तर हॉस्पिटलमधून प्रशासना हॉस्पिटलच्या प्रशासनाकडून जर सांगण्यात येत आहे पेशंट खूप क्रिटिकल आहे. आमचे दोन तीन मित्र तर घाबरले की आता काय होणार आहे नेमकं. तो जो पेशंट आमचा जो भाऊ रक्ताच्या थारोळ्यात तिथं पडलेला आहे त्याला क्रिटिकल जर घोषित करता तुम्ही आणि दोन तासानंतर तुम्ही सांगता हा पेशंट नॉर्मल आहे. हा, हॉस्पिटलच्या प्रशासनावर कुणाचा दबाव आहे, पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव आहे, हे त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावं. हा, आणि त्याला जी कठोरातली कठोर शिक्षा असेल गावच्या विरुद्ध हे करण्यात त्यांनी का करावी.
अ, काय झालं होतं नेमकं, काय नाव तुमचं?
माझं नाव अलका चंद्रकांत गोंते. माझं मूल कायमचं देवळा मंदिरामध्ये सगळीकडं फिरतं, सगळीकडं चालतं आणि त्याच्यावर नेमकं हे असं का आणलं त्यांनी? जाणून बुजून आणलं, जाणून बुजून आणलं. मी माझ्या मुलासाठी पळत गेले, धावत गेले, मला त्यांनी पकडली, त्याच्या बापानी जीव पकडली मला त्यांनी अशी. मग पकडल्या तिच्या बापाने मला पकडायचीच होती कशाला मला? तो कोण होता माझा पकडणार? आणि आज माझं मूल रक्तात याच्यामध्ये ना, तर मला रक्ताला रक्तच घ्यायचंय. मला तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, रक्ताला रक्त देणार तर त्याला आमच्या ताब्यात द्या. आम्ही बाया माणसं काय करायचं ते आम्ही आम्हाला बघून घेऊ. मी मुलाची आई आहे, मी काय करायचं त्याला आम्ही बघून घेऊ. मी बघन स्वतः काय करायचं इथे, पण त्याला फक्त ताब्यात द्या आमच्या.
आमची हीच इच्छा आहे.
हा, आमच्या ताब्यात त्याला द्या.
जसं आहे ना, जसं त्याच्यावर तीनशे सात गुन्हा जर दाखल होत नाही ना, मी त्याचं रक्त काढतो आणि माझ्यावर पण नाही झाला पाहिजे. मा माझी हीच इच्छा आहे.
त्या मुलाने गेल्या सहा महिन्यापूर्वी त्यांनी अशी रस्त्यात गाडी लावली होती. मी ट्रॅक्टर घेऊन चाललो होतो. त्याला मी विचारलं रस्त्यातली गाडी काढ, हा जा फक्त मी त्याला विचारलं. त्यांनी माझ्यावर दगड घालण्याचा प्रयत्न केला. म्हणलो जाऊ दे, लहान मुलगा आहे वगैरे, काय काय गरज नाही भांडणं करायची. आणि परत मला धक्काबुक्की केली आणि नंतर म्हणला मी तुला बघून घेतो, तुला मारून टाकतो, हे करतो. तो सुद्धा विषय सोडून दिला. आता त्यानंतर काल विकास चिन यांची काही चुकी नसताना त्यांनी त्याच्यावरती वार केले आणि उलट त्या विकासवरती ज्यांनी गुन्हा दाखल केला, म्हणजे हा कुठला न्याय आला?
याचा भाऊ.
काय ना
काल या तक्रार झाल्यावरती आहे ना, तक्रार झाल्यावर विकासला दवाखान्यात पोहोचवल्यावर त्या मार त्या मारका जो मारणारी पोर होतं ना, त्याला त्याच्या आजोबांनी धरून चालवला होता. आम्ही स्वयंपाकापाशीच उभं होतो दोन, तो विजय मोरे आणि मी. तर म्हणलं या पोराच्या दुसरी केस या कार्यक्रमात गोंधळ घालण्याच्या ह्या पोरांची. तो पोऱ्या म्हणतो गावाच्या आयला बी घोडा लावीन. आम्हालाच म्हणला गावाच्या आयला बी घोडा लावतो. म्हणलं लाव, तुला कवर लावायचे आहेत, आम्ही गाव बघून घेऊ काय करायचे ते.
तर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनकडे ग्रामस्थांनी धाव घेतलेली आहे की गावामध्ये जो अखंड हरिनाम सप्ताह हा सहा एप्रिलपासून सुरू होता, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चालत असताना यामध्ये विघ्न घालण्यात आलेल्या ज्या तरुण आहे या तरुणावर प्राणघातक हल्ला केल्या संदर्भात गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ पोलीस स्टेशनच्या परिसरामधनं जाणार नसल्याचं सांगत आहेत.
आम्हाला कायद्या नियम तोडायचे नाही.
तर त्यांची पत्नी आहे, काय नाव तुमचं आणि काय सांगत?
प्रीती विकास गोंते. माझ्या नवऱ्याची काही चूक नसताना त्यांच्यावर एवढा जीव घेणा हल्ला केला, काही चूक नसताना.
माझी छोटी मुलगी आहे, उद्या जर त्यांना काही झालं असतं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं होतं?
ती मुलगी माझी रडती, नात माझी, पप्पाला पप्पा पप्पा करते.
हा? दोन वर्षाची मुलगी आहे माझी, काही चूक नसताना त्यांच्यावर हे केलं आणि अजूनही त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झालाय. किरकोळ जखमेचा गुन्हा दाखल केलाय, तीनशे सात दाखल केल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे नाही.
हलणारच नाही आम्ही.
आणि ही गुन्हेगारी प्रवृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
हा,
काय नाव तुमचं?
आशा भगवान बिकोले, सरपंच.
मुलाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कुणी इथून हलणार नाही.
तू हलणार नाही.
आज त्याला जर न्याय नाही मिळाला तर असं सैर खातं सगळीकडे सुटत जाणार. बस एवढा न्याय मिळून द्या, इथून हलणार नाही.
न्याय मिळल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
तर आता या ठिकाणी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत की ग्रामस्थ पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या मांडून आहेत, नेमकं काय प्रकरण आहे त्या संदर्भात जाणून घेणार आहे. ग्रामस्थ एकवटलेले आहेत. तर आम्ही आता जे पी आय आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमकं प्रकरण काय दाखल झालेलं आहे आणि काय यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे. तर.